राज्यभरातल्या निवासी डॉक्टरांचं आजपासून काम बंद आंदोलन सुरू झालेलं आहे. कोलकात्यामध्ये एका डॉक्टरची हत्या करण्यात आली होती आणि या सगळ्याच्या निषेधार्थ आज mumbai सह राज्यातल्या अनेक शहरांमध्ये निवासी डॉक्टरांनी आंदोलन सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. कोलकाता इथल्या सरकारी रुग्णालयात निवासी डॉक्टरची बलात्कार करून हत्या केल्याची घटना घडली. या घटनेच्या निषेधार्थ राज्यातल्या सर्व वैद्यकीय महाविद्यालयातले निवासी डॉक्टर आजपासून कोणतंही नियमित काम करणार नसल्याचं माड संघटनेनं निवेदनाद्वारे कळवलंय. त्याचप्रमाणे mumbai, पुणे, नागपूरमध्ये हे निवासी डॉक्टरांचं आंदोलन सुरू आहे. mumbai तले जे जे रुग्णालय, नायर रुग्णालय निवासी डॉक्टर या आंदोलनात सहभागी झाले, तर पुण्यातल्या ससून रुग्णालयातले 500 निवासी डॉक्टर आजपासून कामबंद आंदोलनात सहभागी झाले. तर नागपुरातल्या निवासी डॉक्टरांच्या महाड संघटनेनं नारे देत निदर्शनं करत न्याय देण्याची मागणी केली.
जो अत्याचार झाला आहे त्या अत्याचारावर त्यांना <clears throat> तिला न्याय भेटला पाहिजे, तिच्या घरच्यांना न्याय भेटला पाहिजे. त्यासाठी आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. आमच्या डिमांड अशा आहेत की त्या CBI inquiry व्हावं त्या मॅटरमध्ये, त्यानंतर त्या फॅमिलीला कम्पेन्सेशन आणि त्यांच्या घरच्यांना कम्पेन्सेशन भेटावं आणि जो सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट आहे तो डॉक्टरसाठी केंद्राने लागू करावा. हा जो ॲक्ट आहे, हा जर ॲक्ट आला तर डॉक्टर न भीता लोकांची सेवा करेल.
आम्ही बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही, जोपर्यंत जे काही अमानवी कृत्य झालेलं आहे, हिनियस क्राईमच म्हणता येईल त्याला, त्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही, जस्टिस मिळत नाही, तोपर्यंत आम्ही संपावर जाणार आहे. आमच्या मेन मागण्या अशा आहेत की आम्हाला लवकरात लवकर ही जे झालं आहे कृत्य त्याच्यावर एक CBI central board inquiry व्हावी. जे कोणी कल्प्रिट्स आहेत त्यांना लवकरात लवकर पकडलं जावं आणि जे on duty healthcare staff आहे, ते महिला असो का पुरुष असो, सगळ्यांना सिक्युरिटी ही मिळालीच पाहिजे.
प्रत्येक जिल्ह्यातून जो हुशार विद्यार्थी आहे तो प्रथम आलेला विद्यार्थी तो डॉक्टर बनतो आणि तो इथे त्याचा सर्व्हिस देतो, सर्वसामान्य जनतेसाठी सर्व्हिस देतो आणि त्याच्यावर असे वारंवार हल्ले होतात. तो कधी त्याला कधी सुसाईड करण्यासाठी मजबूर केलं जाते. तर आता ही तर सर्वात गंभीर घटना आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी याची दखल घेऊन माड संघटना maharashtraची इथे नागपूरमधून सज्ज होऊन 100% याच्या पाठीमागे लागलेली आहे आणि आम्हाला याचा सोक्षमोक्ष सरकारकडून पाहिजेच आहे.
Zee 24 taas.